तनुश्री गर्भसंस्कार परिवारातर्फे मिले सूर हमारा तुम्हारा या अनोख्या थीमच्या माध्यमातून गर्भवती महिलांसाठी विनामूल्य कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच प्रसिद्ध गप्पाष्टकार डॉक्टर संजय उपाध्ये यांना पहिला तनुश्री जनसंस्कार पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. तनुश्री गर्भसंस्कार परिवाराचे संस्थापक डॉक्टर अनिल गुगळे व डॉक्टर सुप्रिया गुगळे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी कांतीलाल मुनत हे उपस्थित होते. डॉक्टर अनिल गुगळे यांनी सांगितले की डॉक्टर संजय उपाध्ये हे मन करारे प्रसन्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकजागृतीचे कार्य करीत आहेत. आपल्या प्रबोधनातून समाजमनावर चांगले संस्कार घडवण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. ज्या पद्धतीने आमची संस्था ती सतत गर्भवती महिलांसाठी उत्तम संस्कार देऊन नवपिढी घडवण्याचे कार्य करीत आहे, त्यामुळेच आम्ही या वर्षापासून तनुश्री जनसंस्कार पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे. सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. डॉक्टर सुप्रिया गुगळे म्हणाल्या, तनुश्री स्नेहमेळाव्याचे हे अकरावे वर्ष आहे. तनुश्री संस्कार स्नेहमेळावातर्फे आयोजित तनुश्री सुरसंगमाच्या गर्भवती महिलांसाठी सकारात्मक जीवनशैली या विषयांवर डॉक्टर संजय उपाध्ये मन करारे प्रसन्न व तनुश्री जनसंस्कार पुरस्कार, डॉक्टर अनुप भारती मोबाईलचे मालक का गुलाम, डॉक्टर यश वेलणकर नाते तुझे माझे, वैद्य सुविनय दामले या हृदयचे त्या हृदयी, डॉक्टर भाग्यश्री कश्यप यांचे सूत्रसंचालन आणि हिमांशू बक्षी सुरेल बासरी साथ करणार आहेत. गर्भवती महिलांना त्यांचे अंतर्गत सामर्थ्य जाणून घेण्यासाठी प्रोत्साहन देणे. पूर्वी स्त्रीला एकत्र कुटुंब पद्धतीत मार्गदर्शन मिळत असे, आता विभक्त कुटुंब पद्धतीमुळे ते मार्गदर्शन मिळत नाही. आपली श्रीमंत परंपरा पुनरुज्जीवित करण्यासाठी माता व बालक यांच्यातील पवित्र नात्याचे संगोपन करण्यासाठी पालकांना अमूल्य मार्गदर्शन तत्व शिकवून त्यांना सुजाण पालक बनवून दोन पिढीतील अंतर भरून काढण्याचा प्रयत्न करणे हा या कार्यशाळेचा उद्देश असल्याचं सुप्रिया गुगळे यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया गुगळे. दिनांक सात एप्रिल रोजी पुण्यामध्ये सांगवी एरियामध्ये संस्कृती लॉन्स या कार्यालयामध्ये आम्ही कार्यशाळा गर्भवतींसाठी आयोजित करतो आहे. त्या कार्यशाळेचं थीम आहे तनुश्री सुरसंगम. हा कार्यक्रम आम्ही तनुश्री गर्भसंस्कार स्नेह मेळावा यामार्फत आयोजित करतो आहे. हे आमचं अकरावं वर्ष आहे आणि यामध्ये आमची टॅगलाईन आहे ती मिले सूर हमारा तुम्हारा. गर्भवती महिलांसाठी ही मोफत कार्यशाळा आयोजित के करण्यात येते. यामध्ये पहिल्यांदा यावर्षी आम्ही डॉक्टर संजय उपाध्ये सरांना तनुश्री जनसंस्कार पुरस्कार हा आम्ही देणार आहोत. सरांनी त्यांच्या वक्तव्यातनं, त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमातनं आज समाज प्रबोधनाचं कार्य आणि मन करारे प्रसन्न यांच्या माध्यमातनं अनेकांच्या नकारात्मकतेला सकारात्मकतेमध्ये बदलवण्याचा त्यांचा अत्यंत सुंदर हा कार्यक्रम आणि त्याबद्दल हा पुरस्कार आम्ही सरांना देणार आहोत. याचबरोबर डॉक्टर अनुप भारती जे सायकॅट्रिस्ट आहेत त्यांचा आपण मोबाईलचे गुलाम की मालक ही पण एक या विषयावर चर्चा होणार आहे. सुविनय दामले सर हे या हृदयी ते त्या हृदयी डॉक्टर पेशंटचं जे नातं आहे त्याचा सूर कसा एकमेकांशी जोडला पाहिजे या दृष्टीने ते त्यांचं भाषण असणार आहे. त्याचबरोबर यश वेलणकर सरांचं, डॉक्टर यश वेलणकर हे या कार्यशाळेमध्ये माइंडफुलनेस म्हणजे सत्वावजय चिकित्सा यावर मेडिटेशनचा ते करणार आहेत. आणि याच कार्यक्रमामध्ये आम्ही गर्भवतींसाठी एक छोटासा गाण्याचाही कार्यक्रम त्यांच्या थोडंसं मनाला प्रसन्नता देण्यासाठी ठेवला. या कार्यक्रमाला गार्गी फुले येणार आहेत, प्राजक्ता हनमघर आहेत, त्याचप्रमाणे शिवानी सोनार आणि अनया टेकावडे जे सिंधुताई सपकाळमध्ये काम करतात त्यांनाही आपण आमंत्रित केलं आहे आणि त्याही सगळ्यांना येऊन भेटणार आहे. स्वतः हा कार्यक्रम सकाळी साडेआठ ते साडेबारा असून त्यानंतर सगळ्यांसाठी जेवण अशा प्रकारे हा कार्यक्रम ठेवला आहे. आणि ही विनामूल्य कार्यशाळा आहे. यामध्ये हिमोग्लोबिन चेकअप आहे, मुलींसाठी काही मेहंदी आर्ट्स वगैरे असे कार्यक्रम ठेवलेले आहेत. सो सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांनी या कार्यशाळेत सहभागी व्हावं ही मनापासून विनंती.